आमच्या आयुष्यातले तीन पुरस्कार आम्हाला मिळाले. काय वाईट गोष्ट घडली.
ह्या माणसानी ती हिरोईन म्हणजे
हे अवॉर्ड म्हणजे माझ्या आयुष्यातलं स्वप्नच म्हणा. हे माझे चार मिलियन फॉलोअर्स आहे.
फोर
आमच्या आयुष्यातला पहिला पुरस्कार आहे.
हाय हाय मंडळी,
हाय हाय मंडळी. तर मित्रांनो, झालं का चहा पाणी?
झालं का चहा पाणी?
काय
झालं का चहा पाणी?
आता तीन वाजता चहा पाणी असतं काय? तर आता आम्ही शूट करतोय, आता वाजल्या त्या तीन. तर मित्रांनो, आहा, एक जणाची कमेंट आली होती की तुम्ही जी अशी हेअरस्टाईल केली, केस अशी वगैरे करायची, तर पक्क तुम्ही पंचेचाळीस वयाचा दिसताव असं म्हणले. आणि कमेंट करणारे पण लेडीज होती. मी दहा वेळेस तर आरशात बघितलं असं, मी खरंच म्हातारा पंचेचाळीस म्हणलं म्हातारा झालो का काय. <laughs> दाढी करायची राहिली.
पप्पा
आव
इकडं बघा की मी झोका घेतल्यावर झोका केल्यावर
हा बघ, हा अयो जाचीन पडचीन तसं नको करू. तर आता जस्ट अरे जस्ट पाऊस झालाय बघा. तर पाऊस किती झाला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो पाऊस किती झालाय. हे बघा, ड्रम भरून पाऊस झालाय. <laughs> तर मित्रांनो हा ड्रम अर्धा होता, तर आता हे पूर्ण भरलाय. एवढा पाऊस झालेला आहे आणि ह्या सगळ्या पात्र्याचं पाणी पडून तो भरलेला आहे. टेंभुर्णी शहरात इतका पाऊस झाला, इतका पाऊस झालाय, अक्षरशः अजून बोरला पाणी वाढलेलं नाही.
लय पाऊस झालाय.
काय
पप्पा
आ
गिली गिली गिली
काय
गिली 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 गिली.
काय काय म्हणती? काय काय चिवड्या बोलायचा एवढा प्रयत्न करतोय मित्रांनो, भयानक लय बो
पप्पा माझ्याकडे कॅमेरा करा.
काय आई
पप्पा माझ्याकडे कॅमेरा करा.
थांब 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 चिव आई न्यम न्यम गोगी न्यम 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 ये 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 का
पप्पा ती काय म्हणते सांग का? ती म्हणते
ए गा हा बघ
गिली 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 म्हणते. ना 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 ना.
त्या दिवशी मित्रांनो असं आम्ही किती वेळ झालं तिला असं करत होतो, तर ती काय बोल अग पाय उभा राहा.
पप्पा काय म्हणत ती काय म्हणायला लागली माहिती का?
हा
चित चित जो डोकं डोकं माझ्या इच्छेला
ठेव ठेव ठेव. झोका खेळायचा का चिवड्या?
सारखा काय सरली
झोका खेळायचा आहे? हो बाय. काय
बसवा म्हणलंय.
मी नाही बसवत. मम्मी येऊ दे की. मम्मी बाहेर गेली ना. चो ए चो ए चिवड्या चो हक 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 एक चिवड्या आगे ए लागन तसा गबस लागन चिवड्या ओय.
आमच्या डोक्यात
तर मित्रांनो, तुमच्याकडं पाऊस कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. टेंभुर्णी शहरात पाऊस झालेला आहे. काही जणांच्या बोरला पाणी वाढलं तर काही जणांच्या बोरला काय आ कुणाचं आहे?
कोणाचं?
ही कोणाचं आहे?
कुणाचं आहे पिल्या?
माझं. कोणाचं आहे ही? माझं. हा, तुझं आहे, तुझं.
माझे.
तर हे बघा मित्रांनो, ही आमची पहिली ट्रॉफी तुळजापूरमध्ये.
ट्रॉफी नाही, त्याला पुरस्कार म्हणतात.
बरं, ह्याला पुरस्कार म्हणतात.
ट्रॉफी ह्याला म्हणतात.
हं. मराठ मराठी न्यूज मीडिया यांच्याकडून हा पुरस्कार मिळालेला आम्हाला पहिल्यांदा. हे बघा.
हे बघा मित्रांनो, म मराठी न्यूज मीडिया राज्यस्तरीय दोन हजार बावीस ला Audumbar Gaware सोशल मीडिया उत्कृष्ट जोडीदार. तर मित्रांनो, आम्ही तुळजापूरला गेलेलो होतो, तर आम्हाला ह्या पुरस्कारासाठी बोलवलं होतं. हे आमच्या आयुष्यातला पहिला पुरस्कार आहे जे की तुळजाभवानी पण तुळजापूरमध्ये आम्हाला भेटलेला आहे.
त्यानंतर हा हा
त्यानंतर सेकंड, खूप वजनदार आहे हा पुरस्कार, उचला ना सुद्धा, सरळ धरा.
आय- हं.
तर हा जो पुरस्कार आहे तो जोश, जोश आप सगळ्यांनाच माहिती असेल.
मम्मी दाखव.
तर ही खूप असा वजनदार आहे, दोन्ही साईडनं दावा. ह्याच्यावर तुम्ही बघू शकता, याच्यावर वरती काय लिहिलंय तुम्हाला मी वाचून दावतो. थांब, एक एक साईड दाव.
हं.
ही साईड आहे बघा, Audumbar Gaware जोश जर्नी सप्टेंबर सतरा दोन हजार वीस. आणि खाली सहाशे सदुसष्ट टोटल व्हिडिओ, सहाशे सदुसष्ट व्हिडिओ झालेत माझे जोशवर. आणि माझे टोटल व्ह्यूज किती आहे तर दोनशे अडोतीस मिलियन जोशवर. आणि खाली आहे बघा त्रेपन्न मिलियन टोटल लाईक्स, त्रेपन्न मिलियन लाईक्स, दोनशे अडोतीस व्ह्यूज. आता हे कला कॉलम दाखव. आणि इकडं टोटल फॉलोअर्स दावलेत, हे माझे चार मिलियन फॉलोअर्स आहेत जोशला.
फोर मिलियन.
खाली काय आहे? अरे चिवड्या, अरे काय करायला आपटाय लागला का ती बाबा, ते तिच्या हातात न घे.
पप्पा कुठे गेले ट्रॉफी?
हा बस.
तर थांब परी बाळा. आणि अजून कुठल्या साईडला काय नाही, काय नाही.
नाही, आता हे फोर मिलियन फोर मिलियन
थांब की बाहेरच राहून दे की, ठेव की. ही चार मिलियन झाल्यामुळे त्यांनी असं एक असं खूप छान असा अवॉर्ड आपल्याला दिला. पो
अहो ही पुरी पाडते त्या हो.
पोरी हात लावत, लय वजन आहे त्याचं.
हम्म. हम्म. आणि ही आहे हसताय ना हसायलाच पाहिजे.
आणि ही अवॉर्ड सगळ्यात महत्वाचा म्हणजे तर चिवड्याला घे की तिथं.
ह्याच्यात चॉकलेट मिळतं.
हे रे चिव्या
तर ह्या अवॉर्डसाठी आम्ही खूप उड्या मारत गेलो होतो, खूप जोशात गेलो होतो. हे अवॉर्ड म्हणजे माझ्या आयुष्यातलं स्वप्नच म्हणायचं थोडक्यात.
ह्याच्यात ट्रॉफी आहे.
का तर ह्या शोला बसण्याचं खरं स्वप्न होतं माझं. ह्या शो एन्जॉय करायचा होता.
सगळं इथं लिहिलंय.
तर परी हातवारी कर, थांब थांब. हा तर तुम्हाला थांबा जवळून धावतो ही ट्रॉफी कशी आहे.
चिव्या.
तिथे एक नाव लिहिलंय.
<laughs> तर जवळून बघा, हो का, हसताय ना हसायलाच पाहिजे. ब्लरिंग व्हायला काय तेवढंच नाव आहे ना पुढं.
हम्म. हम्म.
हा.
तर ही आपल्याला डॉक्टर निलेश साबळे सरांचा म्हणजे मी ह्याच्या आलता, डी एम आलता, त्यावेळेस आपण गेलो, एन्जॉय केला शोला. एवढी मजा येते मित्रांनो, भयानक, हसून हसून पोट दुखतं ह्या शो मध्ये. आणि ही आवड परीला, खरं तर परीला दिलाय. कुणी दिलाय? कुणाच्या हस्ते दिलाय?
अलका कुबल,
हा,
अलका गुबल.
अलका कुबल ताईंच्या हातचे हिला मिळाला.
तर हा अवॉर्ड माहेरची साडी सगळ्यांनी बघितलेला आहे पिक्चर माहेरची साडी. अलका कुबलताई यांनी हा अवॉर्ड परीला दिला.
पण एक इतकी वाईट गोष्ट घडली,
काय वाईट गोष्ट घडली?
ह्या माणसाने ती हिरोईन म्हणजे माझ्या आईच्या आवडीची,
आ हा एक मात्र विषय झाला मित्रांनो.
आणि माझ्या वडिलांना तिच्या त्यांच्यासोबत फोटो काढायचा होता. तर ह्या ब्रेक ज्या ज्या टायमिंगमध्ये होत होते तर हे काय म्हणायचे, आता नाही शेवट काढू फोटो, आता नाही शेवट काढू फोटो, शेवट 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 म्हणता म्हणता त्या निघून गेल्या तरी ही माणूस शेवटच म्हणायचा.
<laughs>
तेवढा तेवढी गोष्ट ह्या माणसांनी फोटो काढून दिला.
तेवढा एकच मॅडम राहिल्यावर का आता सगळ्यांबरोबर फोटो काढले आपण आणि परीचं खूप कौतुक केलं तिथं. तर मित्रांनो ती जर तुम्हाला एपिसोड बघायचा असेल, बॅड लक आमचा असा झाला मित्रांनो, टीव्हीवर तो एपिसोड रिलीज झाला आणि त्या दिवशी बऱ्याच ठिकाणी लाईटच नव्हती.
कुठंच लाईट नव्हती, पुण्यात लाईट नव्हती, आमच्या गावात निजामजवळ्यात लाईट नव्हती, परांड्यात नव्हती, टेंभुर्णीत नव्हती.
पुण्यात नव्हती, आमचं सोलापूर जिल्ह्यात बी नव्हती.
हा
सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा आणि पुणे जिल्हा इथं लाईटच नसल्यामुळं आमचा एपिसोड कुणाला बघायच मिळाला नाही. अंधारात गेलो, फक्त आम्हाला असं वाटलं की आम्ही एन्जॉय केला त्या शोचा. तर जर कुणाला ते एपिसोड बघायचा असेल तर दुसऱ्यांदा बघू शकता. जिओ सिनेमा ॲप डाउनलोड करायचा. डाउनलोड केल्यानंतर तिथं मोबाईल नंबर मागतंय, मोबाईल नंबर टाका, लगेच ओपन होतंय. ओपन झाले की लगे वरती खाली टेवे आहेत बघा, कलर्स मराठी, झी मराठी. तर कलर्स मराठीला टच करा. कलर्स मराठीला टच केलं की पहिल्यांदा मालिका दिसते, फक्त असं स्लाइड करा. दोन नंबरलाच लगे हसताय ना हसायला पाहिजे दिसतोय बॅनर, त्या बॅनरवर टच करा. बॅनरवर टच केलं खाली लगे एपिसोड दिसत आहेत. एपिसोड खाली तारका लावतात बघा मित्रांनो, तारका.
आता आपला जी तारीख आहे ती सव्वीस मे, सव्वीस मे ला आपला एपिसोड रिलीज झालाय. तर त्या सव्वीस तारखेचा बघा तुम्ही एपिसोड, तिथं खाली तारखा दावतं ते. आता आज किती तारीख आहे?
आज नऊ जुलै, नऊ जुलै
आज नऊ तारीख आहे. तर आज मला वाटतंय रविवारचा एपिसोड ओपन झाला असेल.
रविवारचा एपिसोड.
त्यांचं काय विषय आहे, शनिवारी एपिसोड झाला की रविवारी लॉक टाकतात ते, सोमवारी ओपन होतो.
हा,
आणि रविवारचा एपिसोड सोमवारी लॉक असतो, म्हणजे एकोणतीस रुपये एकोणतीस तारखेला पे करावं लागतं ना, म्हणजे सॉरी एकोणतीस रुपये पे करावं लागतंय.
मंगळवारी ओपन होतो. ही बघा काय म्हणताय, ही गिंग गिंग माझ आहे.
तर तर कुणाला बघायचं असेल तर नक्की बघा. ह्या आमच्या आयुष्यातले तीन पुरस्कार आम्हाला मिळाले.
कुणाच आहे?
Thank you so much. असंच प्रेम राहू द्या. अजून किती पुरस्कार
त्या पुरस्काराला तर इतकी बेजारी झाली.
या पुरस्काराला सगळ्यात जास्त बेजारी झाली. परी लहान होती आणि लय बेजारी झाली नाही सांगू शकत. जाऊन द्या, पुरस्कार भेटला महत्त्वाचा आहे. आणि म्हणजे आमची जायची याची बेजारी झाली. लॉंग रूट आम्ही कधी प्रवास केला नव्हता टू व्हीलरवर. आम्ही थांबत थांबत लय ठिकाणी हा थांबलो. <laughs> परीला सारखंच असं म्हणजे झोप यायची, मग मागं घे, परत उतर, खाली बस, म्हणजे असं प्रॉब्लेम
हा हो का, हा असं दाव म्हणते.
<laughs> असं दावायचं का. तर okay, thank you so much.
तू दाव, तू दाव, तू दाव.
अजून असे किती अवॉर्ड मिळतील काय सांगता येत नाहीये. ही सुरुवात आहे आमची, पुढं चालून बघूया. तुमच्या सपोर्टमुळे सगळं सिद्ध होत चाललेलं आहे. तर ओके.
ए
ए चिवला मारती काय? लागली भांडणं दोघीची. झालं झालं एका झोक्यासाठी.
बस आपलं बस.
बसा बसा बसा.
येतंय का तुम्हाला बसाय तरी? परी तुला लागलेलं नाही, रड नको. बसा.
काय झालं? नक नरड्याला नको कोणाची चोबडीची?
अंगाच
बघू इकडे रक्त आलो का? ये इकडे इकडे बघू.
हे इकडे बघा.
हा अयो पडसान तुम्ही अशी रे. ओ घाबरतय कसं. बरं जा ये इकडे इकडे बघू रक्त आलंय का बघ.
यांची भांडणं तर आहे ना, रडकुंडीला जीव येत.
लय दोघीची भांडणं असते ती. ये इकडे बाळा.
आता बघा, हिला तर बसायचं नाही झोक्यावर, पण तिला काय गरज होती का उतरवायची?
हा हा इकडे बघू लागलंय का बघू इकडे.
घाबरते तर मुलकाच.
यो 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 कुठं लागलंय बघू, कुठं लागलंय? नाही बाळा लागलं. आता थोडासा लागला असं, वरबडला असं, नाही लागलं.
जीव कसा होतोय तुम्ही घेतलं?
काय?